अर्धा टक्काच मतं कमी आहेत युतीला. किती? अर्धा टक्का. जागा किती गेल्यात बघा. आणि त्याच्यात काय सांगितलं? आता काहींनी तिथं काढलं, अब की बार 400 पार. जी घोषणा झाली, अब की बार 400 पार, विरोधकांनी मागासवर्गीयांच्या डोक्यात काय घातलं? 400 पार कशाला? यांनी 300 पार केले तरी यांना सरकार येत आहे, 275 आले तरी सरकार येत आहे. 400 पार ह्याच्याकरता पाहिजे, संविधान बदलायचं आहे, आरक्षण काढायचं आहे, त्याच्या संदर्भातल्या ज्या काही सवलती आहेत त्या दूर करायच्या. सारं हळू दबक्या आवाजात चर्चा सुरू झाली. आमच्या मागासवर्गीय समाजामध्ये देखील त्या ठिकाणी सुरू झाली. त्याच्या संदर्भात सुनील मगरे, तुलाही पटते का? पुढे गेला. अशी झाली की नाही चर्चा? आणि त्याच्यामध्ये जे आम्ही सांगतोय, अरे जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत संविधान कुणी बदलणार नाही, पण आमचं ऐकायला कुणी तयार नाही. त्यांचंच खरं वाटायला लागलं. आता बघा, सरकार तिसऱ्यांदा आलं, संविधानावर कोणी धक्का लावला? उलट संविधानाच्या बद्दल वेगवेगळे कार्यक्रम चालले. शपथविधी झाला त्यावेळेस संविधानाच्या पुढं नतमस्तक झाले पंतप्रधान.